नमस्कार मंडळी, shreeswami samarth. आज आपण पाहणार आहोत गणपतीची कृपा मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीला करा यापैकी केवळ एक उपाय. मित्रांनो, संकष्टी चतुर्थी आणि बुधवार हा संयोग जुळून आला आहे. येत्या सोळा एप्रिलला संकष्टी चतुर्थी आहे. अशातच ही संधी साधण्यासाठी आज आम्ही आपल्याला नऊ उपाय सांगत आहोत, ज्यातून कोणताही एक उपाय करून आपण गणपतीची कृपा मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उपाय क्रमांक एक, जर तुमचा जीवनसाथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल व त्याचा प्रभाव तुमच्या नात्यावर देखील पडत असेल तर संकष्टी चतुर्थीला एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा. ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र अकरा वेळा जपावा. नंतर देवी देवाची प्रार्थना करून दोराला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने तुमचा साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. उपाय क्रमांक दोन, व्यवसाय संबंधापासून मुक्ती हवी असल्यास ganpati मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. ganesh चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. उपाय क्रमांक तीन, जीवनात बल कायम ठेवू पाहत असाल तर बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी इच्छा असल्यास गणपतीची विधिविधानाने पूजन करावे आणि गणपतीला लाल शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान बलप्राप्ती होते. उपाय क्रमांक चार, ऑफिसमध्ये आपल्या सिनियर्स किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर ganpati चतुर्थीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे. मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फूल अर्पित करावे. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील. उपाय क्रमांक पाच, जर आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावे आणि देवासमोर तुपाचा दिवा लावावा. याने नात्यातील गोडवा टिकून राहील. उपाय क्रमांक सहा, कुटुंबातील आनंद, sukhsamruddhi यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, sukhsamruddhीत देखील वाढ होईल.
उपाय क्रमांक सात, जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षतांनी तिलक करावे. सोबतच ganesh मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. उपाय क्रमांक आठ, अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा. मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करावा. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतील. उपाय क्रमांक नऊ, विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वाच्या सात जोड्या तयार करून ganpati मंदिर मध्ये जाऊन गणपतींना अर्पित कराव्या आणि कापुराने गणपतीची आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळतं. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswami samarth.